हे सगळे हाय करा. वहिनी.
हे दादाच्या करवल्या.
हे दादाच्या करवल्या. भाऊ, बाय बाय. वैनम पाठव. ए कर bye bye. So hey guys, welcome back to our channel. So this AshRaiKeni. तर गाईज, थंबनेलवरून तर तुम्हाला समजलंच असेल की हा व्लॉग कशाचा आहे. तर येस, आज नाही, उद्या संडे 9 नोव्हेंबर आमच्या दोघी ताईसांचा tilak ceremony, म्हणजेच की आमच्या इथे चहा पाणी बोलतो, tilak ceremony आहे. सो आज आहे 8 तारीख. आदल्या दिवशी आज आम्ही सगळे इथं सगळ्या आल्यात, वहिनीसा, मम्मीसा, काकूसा, लसूण वगैरे सोलायला. सो सगळ्या बाहेर आहेत आणि ताईसा आहेत, मी सगळ्यांना दाखवते तुम्हाला. आता आल्या तिथं सगळ्या काकूसा, वहिनीसा. हे सगळे हाय करा. वहिनी. सगळे आल्यात लसूण सोलायला. आमची राजूताई हाय. थांब ना, अरे थांब, मेन माणूस दाखवू दे. ही 2 नंबर उद्याचे मेन कॅरेक्टर आहेत. अजून एक आहे, ती येई नाही व्लॉग मध्ये कधीपासून, पण मी तिला घेणार. थांब आता, ती नेमकी बाथरूम मध्ये घुसली हा आता. ताई नको, थांब, ती गेली वॉशरूमला, येऊ दे तिला, आपण घेऊ. हो हे गाईस, तर आता झालेली आहे रात्र आणि मगाशी मी काय व्लॉग नाही घेतला एकदा दाखवल्यानंतर, कारण मी गेलतो क्लासला आणि मम्मीचं सगळ्या कामात होत्या, त्यामुळे त्यांनी पण कोणी व्लॉग नाही घेतला. पण मी आता क्लासवरून आले आणि आता आमच्या आत्याचं पण आल्यात, म्हणजे मगाशीच आल्या, मी क्लासला होते तेव्हाच, मी नव्हते, सो त्यामुळे काय घेतला नाही व्लॉग. पण मी आता घेते. मावशी पण आले, दीदी पण आले आणि आत्याचं पण आले. सो दाखवते चार तासा. आत्या हाय हाय कर. असू दे, चालेल चालेल. मावशी आणि दीदी पण आले.
आपला कार्यक्रम.
खाली आलोय डेकोरेशन वगैरे बघायला. तर इथे खाली पार्किंगमध्येच सगळी तयारी वगैरे केले. सगळं म्हणजे त्यांच्या इथे थोडासा असा छोटा डायरेक्टली स्टेज टाईप आहे, सो तिथंच आम्ही बनवलं आहे. आणि बाकी सगळे इथं पब्लिक बसेल, जेवणासाठी पण पाठच्या साईडला ठेवलं आहे. सो सगळं दाखवते. सो अशा प्रकारे हा डेकोरेशन आहे. बॅक गेट आहे ना, या साईडला इथे जेवणाचं वगैरे केलं आहे आणि इकडे समोरच्या बाजूला स्टेज केला आहे, म्हणजे त्यांचं ऑलरेडी आहे. सो इकडे आम्ही सेरेमनी करणार आहोत. इकडे आपली पब्लिक बसेल. ताई, कुठं जाऊन लपल्या तुम्ही? ह्या दोघी कुठं तरी गेल्या. चिऊ, मी आणि सुष्मिता ताई आलतो खाली बघायला आणि या दोघी कुठं तरी जाऊन लप. ए, मी चाललो वरती. कुठं लपल्या काय माहिती आता. दिसल्या. चाल या बाहेर. सो हे गाईस, तर आता मी चाललंय आकाशदादा सोबत बुके आणायला. म्हणजे एक बुके कस्टमाइज करायला दिला आहे. माझी फ्रेंड आहे श्रेया, सो तिला मी DM करेल याच्यात आणि इन्स्टाला पण मी तिची स्टोरी टाकलेली. सो तिच्याकडे ती पण बुके बनवते आणि उद्या तिला सेरेमनी, मला आकाश दादाला बुके पाहिजे ना डॉलतेला द्यायला, सो त्यासाठी मी बुके कस्टमाइज करायला दिलता. तो आणायला आता आम्ही चाललो आहे, मी आणि आकाश दादा. सो आपण जाऊन बघू, चला. सो हे गाईस, तर आता आम्ही आलोय ऑर्डर घ्यायला आणि आहे आमचा bouquet made by Shreya. Thank you.
Welcome.
Hey guys, तर आज आहे नेक्स्ट डे आणि काल रात्री जेवढा मला घेता आला तेवढाच मी शूट घेतलाय. आणि आज आम्ही आलोय सकाळ सकाळ परत ताई त्यांच्या इथं. मी तरी नाश्ता करायला आले इथं, परत घरी जाऊन मला तयारी करायची आहे. आणि माझी मम्मी साडी बिडी घालून आले, फक्त तिला फेस आणि हेअर्स करायचे, ते नंतर करेल ती. सो आता आम्ही आलो ताई त्यांच्या इथं, बघू काय तयारी चालली. नाश्त्याला पोहे केलेत, तरी पण मी खाणार आहे. आत्या, ताईसा तिकडे असतील.
कुठं?
ताईसा कुठे आहे? आहे का? जाऊन दे. सो गाईज, आमच्या ताईसा आता आंघोळ करतात. काय बोलतो ताई? मी बघितली म्हणून मी असंच ठेवलाय. ताई, दाखवू? इकडे बघ ना. गाईज, आम्ही आमच्या ब्राईडलाच कामाला लावले.
काल पण नाही दिसली ती. तो टेन्शन नको घेऊ, तो आज दिसणारच आहे. अम्मा, आता मी घेतला तर तुला समजेल का मी कधी घेतोय? चालतंय. इथं देवाच्या पाया पडते, तिची देवपूजा चालली आणि ही जी पूजा करून झाले तो ही झाडू मारते. काम कर, काम कर, चल. नवरी आहे म्हणून का बसून नाही राहायचं. मी बसलोय. <laughs> आता आम्ही ताईसांच्या इथून मी घरी आलोय, कारण तयारी करायला घ्यायची आहे. 9 वाजलेत, 9 9:15 झालेत. ताईसा पण आमच्या आत्ताच गेलेत तयारी करायला, त्यांचा काय घेतला ना आत्ता व्हिडिओ, तर सध्या बिझी आहेत. सो आम्ही आलो आत्ता घरी, मी आणि सोनताई आलो आहे. आम्ही इथं तयारी करणार आहोत, आमच्या आम्हीच करणार आहोत. सो राहू दे, मेकअप बिकअप आली आज आम्हाला कोणी दिली नाही. सगळ्या बोलतात तुम्ही लय खर्च करू शाल आत्ता सुरुवातीलाच, त्यामुळे आज आमचं आम्ही करणार आहोत. सो केस करायचे आहेत आम्हाला क्रिम्पिंग. सो आता सुरुवात करायला लागेल, नाही तर 12च्या आत आमची तयारी नाही होणार, आम्ही आटकू, सगळे आम्हाला ओरडतील. सो त्यामुळे आम्ही सुरुवात करतो. चला बाय. गाईज, आमच्या ताईसा रेडी झाल्या.
कुठला आहे बघ, इथे इथं कमी झालं. ते आजी वगैरे लावतो ना.
काय पण लावा वहिनी, ते परत येणार. वय 40 होईपर्यंत येणार, नंतर आपोआप जातात.
हा हा, कशी दिसते सांगा. इथं डॉलते ताई
मम्मीचं कसलं
आणि आमच्या दीदीनी केलाय दोघींचा मेकअप. हो हो, हे गाईज, आम्ही रेडी वगैरे झालो. ताई त्यांच्याकडे गेलतो परत, त्यांचे थोडीशी तयारी बाकी होती, तर ते करून आलो. आता चाललो आकाशाकडं नवरा काढायला. सो आकाश दादाची तयारी आहे, म्हणजे झाले त्याची. सो त्याच्या इथून आम्ही आता निघू.
अरे गेली लाईट बघ.
आणि दादाची तयारी करतो. दाद्या,
इकडे ये.
जा बोलवले.
ही दादाची मित्र बसले सगळे.
काय करू, कट करू? तू खाणार आहेस नक्की?
परत रस्ता दे, रस्ता दे तिला.
हे दादाच्या करवल्या.
हे दादाच्या करवल्या. काय माहिती बस.
थांबा, मेकअप कर, चल.
ए आवर.
ही ही.
कर मेकअप.
अशा प्रकारे आकाश दादांनी ह्या सगळा सामान आणलाय द्यायला. फोटोशूट, व्हिडिओ काढायचे, रील्स वगैरे असं त्याचा शूट चाललाय. आणि आमच्या ताईसांचा शूट तिथं थांबलाय यांच्यामुळं. बिचारे आता कधीपासून रेडी होऊन बसलात. 12 वाजता जाणार होतो, 12 वाजून गेले तरी आम्ही इथंच आहे. सगळेजण आले, अजून ताईसा येतात. हा दादा, हा पण आमचा दादा. सो गाईज, आता आम्ही निघलो इथून परत एकदा तोच सेम सामान घेऊन.
होय, मी आता पाठी जाणार नाही, पाठी कोणाला जायचं?
सो गाईज, आम्ही आलो आणि आता अरे बाबा नशीब, आता सुष्मिताला बोलवले खाली. सो आता सुष्मिताला घेऊन तिच्या करवल्या चालल्यात सगळ्या.
सो गाईज, आता इथे आमच्या ताई आणि जिजू पाटावर बसलेत आणि आता त्यांच्या विध्या चालू आहेत. यांच्यानंतर डॉलताई आणि आकाशदादा येतील, त्यांच्या पण विध्या होत आहेत, ते पण तुम्हाला इथे बघायला भेटतंयच. आता आम्ही बसलोय जेवायला.
आणि आमचा युट्यूबर
सो इकडं आम्ही सगळ्या करवल्या बसलोय.
हा सर, आश्रूचा ब्लॉग आहे, आश्रूचा ब्लॉग, आश्रूचा ब्लॉग आहे. असा आश्रूचा ब्लॉग आहे. कसं वाटतंय? छान छान वाटतंय. ब्लॉग आहे आश्रूचा.
आता फायनली आपला कार्यक्रम झालेला आहे आणि आता आपले जिजू आहेत ते चालले घरी, सो त्याची आपण व्हिडिओ
बघ येते काय.
आमचे जिजू. भाऊ, बाय बाय. बरं आहे, बरं आहे.
Bye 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 bye.
Bye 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 bye. हा, बाय बाय.
चला मग आम्ही.
Bye bye. तिला पण घेऊन चालले.
ए, चला.
हा, चालत चालत निघा, चला. Bye bye. डलदई बाय कर. हा, काय दा? बाय कर. ते आता कर.
काय करतोय?
हा. त्याची पण गाडी आली. आकाश दादाला बाय बाय करा. ओ, उद्या या परत. हे बस पाटी.
ए बस, ए बस बस.
नाही, संध्याकाळी मामाच का पडते, मामाशी पाणी झालं ना, मग ते आज चटई आपल्याला उचलायला लागतील.
वैनम पाठव. ए कर बाय बाय.
हाय, मी पण मोठ्या जुईची आणि आमची बहीण पण मोठ्या जुईला दिली सुस्मिता.
सोयऱ्याची बस चालली. सो हे गाईज, फायनली आमचा फंक्शन जो आहे तो झालेला आहे आणि आता आम्ही आलो आहे घरी परत. सो आम्हाला म्हणजेच की आमच्या ताईसांना जे जे गिफ्ट्स आलेले आमच्या जीजूंकडून ते सगळं आता आम्ही एक एक करून ओपन करून बघतो आहे. दोन्ही जिजूंनी दोघी ताईसांना बुके दिलेले, खूप सारे चॉकलेट्स, साड्या, ड्रेस, वेगवेगळे गिफ्ट्स होते. खूप खूप काय काय दिलेलं आणि सगळं मस्त मस्त दिलेलं. आम्हाला पण खूप आवडलं आणि आमच्या ताईसांना तर खूपच आवडलं आहे. सो ते सगळे गिफ्ट्स तुम्हाला इथे बघायला भेटतात. सो तुम्ही पण सांगा कसे कसे गिफ्ट्स दिलेत. सो आता पहिले डॉलताई ओपन करून बघते, म्हणजेच की आमची सोनाली ताई. त्याच्यानंतर एक सुष्मिता ताई ओपन करून बघेल. सो दोघींचं तुम्हाला दिसेल.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill.